Kolhapur मध्ये महात्मा फुले सभागृहात पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये ओबीसी जनमोर्चाचे महाराष्ट्र सरचिटणीस दिगंबर लोहार सर Kolhapur यांना मूल निवासी बहुजन कर्मचारी संघातर्फे त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार श्री शिवाजी आंबेकर, अध्यक्ष, पारगाव ओबीसी सेवा संघ व श्री संपत रुपने, हातकणंगले तालुका अध्यक्ष, मल्हार सेना, शौकत शिगावे, हातकणंगले तालुका अध्यक्ष, ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन तसेच अनिल सुतार, हातकणंगले तालुका अध्यक्ष, ओबीसी सेवा संघ यांच्या वतीने करण्यात आला. Satark Live News करिता कागल प्रतिनिधी संदीप हजारे.